नमस्कार, मी प्रिया पाटील. मी आले कोळीवाड्यामध्ये, worli कोळीवाड्यामध्ये. तर मी इथे मच्छी मार्केटमध्ये आले. तर आपण इकडचे मच्छीचे रेट विचारून घेऊया काय आहेत. आणि मच्छी मार्केटचा टायमिंग आहे सकाळी 9 ते दुपारी 2 आणि संध्याकाळी 7 ते रात्री 8. चला आता आपण बघूया मच्छीचे रेट काय इकडे. यांच्याकडे पण मोठे बोंबील आहेत. करली कशी आहे? मोठीवाली करली.
कोलबी नेली नाही खाणार, एक खाणार दुसरा नाही खाणार, असं आहे. काकासाठी वेगळं करायला लागतं.
कोलंबी, मोठे बोंबील आहे त्यांच्याकडे.
काका कोलबी नाही जास्त खाय, घरची असली तरी त्या खाणार.
बोंबील पण फ्रेश आहे. करली आहे.
मिरची नाही, मिरची.
करलीचा भाव आहे 200 रुपये. बोंबील आहेत, मांदेली आहेत जास्त, कोलंबी, ढोमी मच्छी,
आलूवरच कांदा ते
मोदक.
अहो दादर भरलेला असतो, अशा कशा तुम्ही आलूचा कांदा तो तो येव तरी उकरतात ना तो रताळे करता.
जवळाचा वाटा लावलाय. कसा जवळाचा वाटा? 10 रुपये जवळाचा वाटा आहे बघा. 10 रुपये जवळाचा वाटा आहे.
बांगडे आणलेले नेले दादानी, तेव्हाच मी पण.
हे बघा, ह्या ताईकडे पण आहेत. काटेरी मच्छी नाही साफ कर. सगळे लाईनीतच बसलेत.
तसे या परत.
इकडे अंडी पण भेटतात. हे बघा, या ताईकडे अंडी पण भेटतात. हा आपला वरळी गावाचा मोठा मार्केट, स्वस्त आणि मस्त आणि फ्रेश मच्छी भेटते इकडे. 250 सुरमई, 250ला सुरमई. हलवे पण 250ला आहेत.
कुप्पा मासा आहे. मुशी कशी इली? नाही मुशी
ह्या 200
200ला वाटा आहे मुशीचा. 3-3 पीस लावलेत, मोठे आहेत. मांजर बघ. पुढे जाऊ. ही संडेची गर्दी आहे सगळं.
हे काय आहे? काय शूटिंग काढताय?
हे बघा, यांच्याकडे पण आहे टायगर प्रॉन्स
यांचा पण फोटो काढा.
हलवा आहे. हा बघा,
हे जास्त पैसे घेतात म्हणून सांगा. मी ऐकलं तुमचे नाही एक तुमच्या पोरीचं लग्न झालं, आम्हाला बोलवलं नाही. नाही नाही, आम्हाला काय लोकं आम्ही
कोलंबीचा वाटा इथे पण छान असा लावलाय. गर्दी.
फोटो याच्याला कोणी आपल्याला किती रेट हो?
हलवा बघूया आपण, केवढा मोठा हलवा आहे.
कधी? अहो माझं बंद केलं येणं इथे. दुश्मन आणि माझ्या खायला देतो, खाल वाटते त्यांना.
इकडे पण लावले मोदकाचे वाटे.
350 घे ही बघ.
सुरमई, पापलेट.
त्याच्यात नाही आता चिरणार माझ्या सुरमईची जोडी 300 ला देते.
नाही, सुरमई जोडी कशी आहे? 300ला देतात आहेत. कमी करतील, तुम्ही आलात तर कमी करून देतील तुम्हाला.
किती पाहिजे तुला?
यांच्याकडे पापलेट पण आहे.
दोन आहे 300 ला. दोन का घेते तू? चार घे.
पण थोडं पुढे जायचा प्रयत्न करू आता. मसाले वगैरे पण भेटतात, असे पॅकिंग केलेले आहे. लोणचं आहेत,
हा.
गोड लोणचं, मिक्स लोणचं, हे सगळे प्रकारचे लोणचे.
लिंबूचं गोड आहे,
हे बघा, आंब्याचं लोणचं आहे,
आंब्याचं गोड आहे, लिंबूचं गोड आहे.
गोड आहे. कसं पॅकेट आहे?
हे 35 आहे, हे 35, हे 25 25.
25, 35. आणि हे मसाल्याचे मसाले पण आहेत यांच्याकडे.
मालवणी मसाला आहे.
मालवणी मसाला आहे यांच्याकडे. यायचं अगदी सुरुवातीलाच बसतात.